नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. धक्कादायक अशी माहिती समोर येत आहे. हिंजवडी आयटी पार्क येथे ओयो हॉटेलमध्ये प्रेयसीची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. प्रियकराने गोळ्या झाडून तरुणीचा खून केला. हिंजवडी येथे रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी पोलिसांनी प्रियकर तरुणास ताब्यात घेतले आहे. खून प्रकरणामुळे आयटी पार्क परिसरात खळबळ उडाली आहे. वंदना द्विवेदी राहणार उत्तर प्रदेश असे खून झालेल्या तरुणीचे नाव आहे. ऋषभ निगम राहणार उत्तर प्रदेश असे ताब्यात घेतलेल्या तरुणाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार ऋषभ निगम हा वंदना हिचा प्रियकर आहे. त्याने शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी रात्री उशिरानंतर वंदना हिच्यावर गोळ्या झाडल्या. यात तिचा मृत्यू झाला. हिंजवडी येथील लक्ष्मी चौकात ही घटना घडली. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच ऋषभ याला ताब्यात घेतले. वंदना हिच्यावर गोळीबार का केला हा प्रकार रात्री नेमका किती वाजता झाला याचा तपास आता पोलीस करीत आहेत.
हिंजवडी पोलीस स्टेशन येथील ए पी I Panchal यांना माहिती मिळाली की हिंजवडीमधील लक्ष्मी चौक या एरियामधील एका ओयो लॉजमध्ये फायरिंग झालेलं आहे. त्या अनुषंगाने ए पी I Panchal हे सदर ठिकाणी गेले. त्या ठिकाणी ट्विन्स हाऊस नावाचं एक ओयो लॉज होतं, त्यातील room number three zero six यामध्ये माहिती घेतली असता एका महिलेचा मृतदेह आपल्याला आढळून आलेला आहे. त्या ठिकाणचं रजिस्टर व C C T V footage check केला असता सदर जी रूम आहे ती तिचं रजिस्ट्रेशन हे वंदना द्विवेदी जी मयत महिला आहे ती व एक ऋषभ निगम नावाचा एक व्यक्ती आहे, या दोघांचं नावाचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी आढळून आलं. C C T V check केले असता ऋषभ निगम त्या ठिकाणाहून काल रात्री साडेनऊ ते दहाच्या दरम्यान बाहेर पडताना दिसत आहे. त्या अनुषंगाने आपले जे प्राईम सस्पेक्ट आहे ते ऋषभ निगम आहे, त्या अनुषंगाने चौकशी चालू आहे.
हे दोघे कोणत्या भागातले आहेत? या ठिकाणी काय करतात?
जी प्राथमिक आपल्याला माहिती मिळाली याच्या अनुस याच्या अनुषंगाने हे दोघेही लखनौ येथील रहिवासी आहेत आणि सदर महिला हे येथील एका कंपनीमध्ये I T engineer पदावर कार्यरत होती आणि आरोपीबाबत जी माहिती आहे ती अद्याप मिळायची आहे.
तो इथं कधीपासून त्या लॉजमध्ये राहिला होता?
सदर दोघे जणांचं रे रजिस्ट्रेशन आहे लॉजमध्ये, ते पंचवीस जानेवारीचं संध्याकाळचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन झालेलं आहे. पंचवीस जानेवारी संध्याकाळीला ते दोघेही त्या लॉजवर राहण्यासाठी आलेले होते.
अं, आरोपी जो आहे तो तिथून नेमका कुठं गेला होता आणि आता आपल्या तो ताब्यात आहे का?
सदर आरोपी पुण्या पुण्यामध्ये तरी नाही आहे, त्या अनुषंगाने आपण तपास पथकं रवाना केलेले आहेत. लवकरच आरोपी आपल्या ताब्यात येईल.
ठीक, ओके.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.